जरांगे पाटील यांनी 4 महिन्यांपूर्वी 29 ऑगस्ट तारीख मुंबईची जाहीर केल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडून कोणताही संवाद साधला गेला नव्हता आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो ते आज mumbai जाम झाल्यानंतर सरकारला कळालेलं आहे. दुसरीकडे विरोधक तर घेरत आहेतच मुख्यमंत्री devendrafadanvis यांना, त्याचबरोबर महायुतीमधले दोन प्रमुख घटक shivsena आणि राष्ट्रवादी यांचे नेते आणि आमदार हे देखील घेरत आहेत आणि ते सिद्ध झालेलं आहे, भर व्यासपीठावर सिद्ध झालेलं आहे की devendrafadanvis यांची राजकीय दृष्ट्या अडचण व्हावी यासाठी. आता अशा परिस्थितीमध्ये अनेक मुद्दे आहेत की मनोज जरांगे पाटील यांना राज्यभरामधून जो काही उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि जी अपेक्षा सरकारने धरली होती की काही होणार नाही, काय 100, 500, 1000 लोक येतील आणि जरांगे पाटील परत जातील, परंतु अगदी मुंग्यांप्रमाणे गर्दी झालेली आहे मुंबईमध्ये, मंत्रालयासमोर झालेली आहे, CST समोर झालेली आहे, आझाद मैदानावर झालेली आहे, गेट वे ऑफ india वर झालेली आहे, नवी मुंबईमध्ये झालेली, सगळीकडे गर्दी दिसते. अशा परिस्थितीमध्ये या गर्दीचं समाधान करायचं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जी प्रमुख मागणी केलेली आहे की हैदराबाद गॅझेटियर, बॉम्बे गॅझेटियर, सातारा गॅझेटियर हे लक्षात घेऊन सरसकट सगळे सोयऱ्यांसह ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करावा. आता यावर संदर्भ म्हणून म्हणजे यावर एक प्रमुख पाऊल आपण टाकत आहोत, यासाठी सुखद धक्का देण्याचा निर्णय मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी घेतलेला आहे. अशी माहिती आहे मंत्रालयातल्या एका प्रमुख सूत्राने ही माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे की आता ऐतिहासिक दस्तावेज समिती नेमली जाणार आहे. संदीप शिंदे समितीचे वेगवेगळे अहवाल प्रसिद्ध झाले, परंतु त्यामध्ये गॅझेटियरच्या अभ्यासाचा उल्लेख नाही. जरी गॅझेटियरचा अभ्यास करावा हे शिंदे समितीच्या कार्यकक्षेमध्ये येत होतं तरी आता तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी नेमलेली ही समिती, या समितीने जरांगे पाटील यांचं नेमकं म्हणणं लक्षात घेऊन गॅझेटियर संबंधी काम केलं नाही, त्यामुळं नवीन समिती आम्ही नेमत आहोत आणि जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे सर्व ऐतिहासिक दस्तावेज तपासून पुन्हा एकदा पाहिले जातील असं आश्वासन मुख्यमंत्री devendrafadanvis देऊ शकतात.
आणि त्याचा पूर्ण तपशील आपण अतिशय थोडक्यामध्ये इथे चर्चेला घेतलेला आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे जरांगे पाटील हे वारंवार ज्या पद्धतीने आग ओकत आहेत मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्यावर, त्याचं दुसरं कारण म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये भरघोस आश्वासन दिले, सातबारा कोरा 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 करू म्हटले आणि आता काही करायला तयार नाही, चाल ढकल चालू आहे. मग हे सगळं लक्षात घेऊन हा मराठा समाजाचा रोष आणि इतर सर्व समाजाच्या शेतकऱ्यांचा रोष लक्षात घेऊन जे आता अतिवृष्टीमुळे marathwada चे रानं वाहून गेलेले आहेत, पाण्याखाली पूर्ण शेती गेलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफीची घोषणा ही मुख्यमंत्री devendrafadanvis करू शकतात, त्याची देखील चर्चा झालेली आहे. आणि या एकूणच विषयी म्हणजे ऐतिहासिक दस्तावेज समिती नेमणूक करणे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करणे या दोन घोषणा होऊ शकतात आज संध्याकाळपर्यंत, याची अधिक शक्यता आहे. त्यासंबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. काल आपण चर्चा करत असताना महायुतीमध्ये कशी फूट पडलेली आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरून, अगदी सरकारच कोसळेल का, तर सरकार अजिबात कोसळणार नाही हे लक्षात घ्या, परंतु फूट पडलेली आहे हे समोर आलेलं आहे या आरक्षणाच्या संदर्भामध्ये. आता आपण बघू की शिंदे समितीची भूमिका काय होती. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला सरकारने कुणबी नोंदी शोधणे, त्यावरून प्रमाणपत्रे देण्याची पद्धत निश्चित करणे आणि उपलब्ध ऐतिहासिक नोंदींचा म्हणजे गॅझेट, दप्तर, आर्काइव्ह अभ्यास करणे अशी स्पष्ट कार्यकक्षा दिलेली होती आणि आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. आतापर्यंत जे अहवाल झालेले आहेत ते अहवाल काय काय आहेत तेही आपण बघू. आणि गॅझेट संबंधी मात्र काहीही म्हटलेलं नाही. जरी शंभूराज देसाई, उदय सामंत यांनी, हे सगळे शिंदेचे शिलेदार यांनी जेवढे आश्वासनं दिले होते की हो तेलंगणा चाललेले आहेत, हैदराबादला चाललेले आहेत, ते सगळं चौकशी केली जाते, 11 अधिकारी सगळं अभ्यास करत आहेत, तरी देखील ते काही झालेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. फक्त तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार झालेला आहे. आता बघा, या गॅझेटियर संबंधी निर्णय घ्यायचा आहे आपल्याला. मग जरांगे पाटील यांचा रोष कमी करायचा आहे, ते वारंवार सांगत आहेत गॅझेटियर गॅझेटियर. मग ही स्वतंत्र समिती नेमायची आणि अत्यंत तांत्रिक, ऐतिहासिक आणि अतिशय म्हणजे पूर्ण त्याचा अभ्यास, संशोधन करणारी ही समिती असेल असं ते सांगितलं जाईल. त्याचं नाव असेल ऐतिहासिक दस्तावेज अभ्यास समिती असं नाव असू शकतं किंवा दुसरे अजून एखादं नाव असू शकतं, गॅझेटियर समिती वगैरे काय जे नाव असू शकतं, हे असं ते निर्णय घेऊ शकतात.
दुसरं आता बघा, या संदीप शिंदे समितीने काय केलेलं आहे. पहिला अहवाल त्यांनी दिला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये 2023 मध्ये आणि त्यावेळेला सांगितलं होतं की 1 कोटी 72 लाख ते 1 कोटी 75 लाख कोटी कागदपत्रांची आम्ही तपासणी केलेली आहे आणि त्यामध्ये किती नोंदी आढळल्या, तर त्या आढळल्या 11,530 कुणबी जातीच्या नोंदी आढळल्या असं त्या अहवालात म्हटलेलं आहे. आणि सांगितलं काय जात आहे, 58 लाख नोंदी मिळाल्या वगैरे असं काहीतरी सांगितलं जात आहे. मग त्यावरून जरांगे पाटील म्हणत आहेत की या कुणबींना आम्ही 2.5-3 कोटींना हे प्रमाणपत्र मिळवून दिलेलं आहे, तशी प्रक्रिया सुरू झालेली आहे असं ते म्हणत आहेत. प्रत्यक्षात त्या अहवालामध्ये फक्त 11,530 कुणबी जातीच्या नोंदी आढळल्या असं संदीप शिंदे समितीने ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 मध्ये म्हटलं होतं, हे लक्षात घ्या. दुसरा अहवाल दिला डिसेंबर 2023 मध्ये. त्या समितीने असं म्हटलं होतं, 18 डिसेंबरला जो अहवाल दिला होता 2023ला, त्यामध्ये असं म्हटलं होतं की प्रमाणपत्र वितरणाची कार्यपद्धती, पुराव्यांच्या तपासणीचे स्वरूप आणि सरकारी व संबंधित मंत्र्यांच्या उपस्थितीत सादर केलेले मुद्दे एवढंच त्या अहवालामध्ये दिलेलं होतं. त्याच्यानंतर दुसरा व तिसरा अहवाल एकत्रितपणे स्वीकारला सप्टेंबर 2024 मध्ये, म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधी एक महिना आधी, आणि ते सांगितलं गेलं आता अहवाल सादर झालेला आहे. मग त्यावेळेला चंद्रकांत पाटील हे मंत्री उपसमितीचे अध्यक्ष होते, मग ते चर्चा केली, मग ते बोलवलं, मग मनोज जरांगे पाटील यांचा कोणीही सदस्य तिथं उपस्थित नव्हता. ते सगळं झालेलं आहे, कारण त्यांना माहिती होतं की गॅझेट संबंधी यांनी काही ठोस केलेलं नाही. आता दुसरा तिसरा अहवाल जो राज्य मंत्रिमंडळाने 30 सप्टेंबर रोजी स्वीकारला, दुसरा आणि तिसरा अहवाल, या अहवालात हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट आणि सातारा गॅझेट या गॅझेट संबंधीचे पुरावे तपासणी साठी वापरले असल्याचा उल्लेख आहे अगदी एका ओळीमध्ये, परंतु तपशील काही दिलेला नाही. आणि गॅझेटियर जारी वर्ष याचा उल्लेख खऱ्या अर्थाने कोणत्याही अहवालात स्पष्ट नाही. म्हणजे 1, 2, 3 हे जे अहवाल आहेत त्याच्यामध्ये स्पष्टता नाही. आता चौथा अहवाल येणार आहे, चौथा तयार आहे असं सांगितलं जात आहे. मग काल म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये ती समिती इथं येऊन गेली, पुन्हा जरांगे पाटील यांना आमंत्रित केलं होतं, मग त्यांनी शिष्टमंडळ पाठवलं. म्हणजे पुन्हा गॅझेटियर संबंधी काही ठोस निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे जरांगे पाटील हे काही उपस्थित राहिले नाही आणि त्यांनी फक्त शिष्टमंडळ पाठवलं होतं. आता महत्वाचा मुद्दा आहे की अनेक बातम्यांमध्ये असं आलेलं आहे काय आलेलं आहे की संदीप शिंदे समितीने अहवाल सादर केला, मात्र तो नेमका कुठला आहे याबाबत अद्याप स्पष्टता नाही. सोमवारी सादर केलेल्या अहवालामध्ये हैदराबाद गॅझेटचा समावेश आहे की नाही हे स्पष्ट नाही. हे महत्वाचं. आता पुन्हा एकदा जर आपण याचा गोषवारा किंवा असं थोडक्यामध्ये सांगायचं ठरलं तर गॅझेटियर उल्लेख नाही या अहवालामध्ये. कोणते वर्ष गॅझेट याबद्दल स्पष्ट उल्लेख नाही. गॅझेट संदर्भात तपासणी, हैदराबाद, बॉम्बे, सातारा गॅझेट याचे उद्दिष्ट तपासणीसाठी दौरे जरूर केलेले आहेत, परंतु अहवाल नाही. अहवालांची स्थिती काय की पुन्हा पहिलं जे सांगितलं ऑक्टोबर नोव्हेंबर 2023, डिसेंबर 2023 आणि दुसरा व तिसरा अहवाल सप्टेंबर 2024. त्यामुळं स्पष्टता शेवटी निष्कर्ष आहे की या सगळ्या तिन्ही अहवालामध्ये हे स्पष्टता नाही. आता लक्षात घ्या की मुख्यमंत्री devendrafadanvis आणि त्यांचे सगळे समर्थक, भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रवक्ते नाव कुणाचं घेत आहेत, तर ते नाव घेत आहेत sharadpawar यांचं, की sharadpawar यांनी जरांगे पाटलांना रसद पुरवलेली त्यांची सगळी ती रचना आहे आणि ब्राह्मण विरुद्ध मराठा असं ते जाणीवपूर्वक लावून दिलं गेलेलं आहे. मग आता sharadpawar बोलायला तयार नाही आहेत. त्यांनी मागच्या वेळेला ज्या वेळेला आंदोलन झालं आणि त्यांनी काही ओळींमध्ये आपली प्रतिक्रिया दिली होती, ती प्रतिक्रिया आठवा. ती अशी होती की पंतप्रधान narendramodi यांनी हे मनावर घेतलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी तिथं जायला पाहिजे आणि संसदेमध्ये याच्यावर निर्णय झाला पाहिजे. महाराष्ट्राचे जे काही संदर्भ आहेत, जसं manojjarangepatil म्हणत आहेत की हे गॅझेटियरमध्ये काय म्हटलेलं आहे, कुणबीची व्याख्या काय, मराठा काय, कुणबी मराठा काय, मराठा कुणबी काय, हे सगळं सांगितलेलं आहे. आणि जरांगे पाटलांनी जे महत्वाचं अजून एक गोष्ट जी सांगितलेली आहे की कुणबी प्रमाणपत्र देण्यामध्ये विभागवार जी विषमता आहे, म्हणजे विदर्भामध्ये दिलेले आहेत, काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे सगळे सगळे सोयऱ्यांची मागणी करावी लागलेली आहे. सोयरीक जमते, मग तो काय आंतरजातीय विवाह समजायचा का, काय समजायचं? त्याच्यामुळं ते कुणबीच आहेत असं गृहीत धरलं जावं म्हणून सगळे सोयऱ्याची मागणी आहे, म्हणून सरसकट आरक्षण दिलं पाहिजे ही मागणी आहे. आणि मग हे जरांगे पाटलाचा जो रेटा आहे तो लक्षात घेऊनच त्या 26 जानेवारीला त्या नवी मुंबईच्या चौकामध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची शपथ घेतली जाहीरपणे, त्या तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी जो अध्यादेशाचा मसुदा, अध्यादेश नाही, मसुदा जो हातामध्ये ठेवला होता त्यामध्ये सरसकट आणि हे सगळे सोयरे याचा स्पष्ट उल्लेख केलेला होता. आणि मग त्याच्यावरून प्रचंड वादळ निर्माण झालं. भारतीय जनता पार्टी असेल, अमुक असेल, तमुक असेल, सगळ्यांनी एकदम आता हे कसं होणार, मग सगळे मराठा आंदोलकांमध्ये फूट पाडण्यात आली होती. मग ते सगळे असं शक्यच नाही, अभ्यासक बोलायला लागले, सगळं झालं. आणि मग छगन भुजबळ तर त्वेषामध्ये होते, ते देखील बोलायला लागले, हे असं शक्यच नाही. आणि मग काय झालं की तो मसुदा आहे, मग मसुद्यावर काय लागतं, जर त्याचं शासकीय अध्यादेशामध्ये रूपांतर करावं लागेल, करायचंय किंवा विधेयक संमत करायचंय, तर त्यासाठी हरकती मागवाव्या लागणार आहे. आणि मग काय झालं, 7 लाख हरकती आलेल्या, 8 लाख हरकती आलेल्या असं सांगायला सुरुवात झाली. मग त्या हरकतींचा निपटारा, मग दरम्यानच्या काळात अनेक विधिमंडळाचे अधिवेशनं झाले, काही झालं नाही. हरकती कुठे गेल्या, तो मसुदा कुठे गेला हे काही कळालेलं नाही. मग त्या आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून डेडिकेटेड कॉमन मॅन यांना बोलायला भाग पाडलेला आहे काल, की तुम्ही आता हे बोला प्रसार माध्यमांसमोर जाऊन की ओबीसी मधून आरक्षण देणं शक्य नाही, बाकीचा तर विषयच नाही, सरसकट सगळे सोयरे, हे बोला, सरकारच्या वतीने बोला. आणि ते बोलले का? मग आता ही जी राजकीय अंतस्थ स्पर्धा जी आहे मुख्यमंत्री पदासाठी, मग आता devendrafadanvis हे एक पाऊल पुढे टाकणार आहेत. काय टाकणार आहेत की eknathshinde यांनी नेमलेल्या संदीप शिंदे समिती, भले ते असा उल्लेख करणार नाही, परंतु त्या संदीप शिंदे समितीने गॅझेटियर संबंधी एक काही स्पष्टता केलेली नाही. पुन्हा आमचे जे मंत्री आहेत शंभूराज देसाई, अमुक देसाई यांनी फक्त ते आश्वासन दिलेले, ते चाललं आता अधिकाऱ्यांचं मंडळ. अरे मग संदीप शिंदे समिती वेगळी काम करतीये, इकडे अधिकाऱ्यांचंही मंडळ म्हणता, मग जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे या ऐतिहासिक दस्तावेजांच्या आधाराचं नेमकं काय झालं याचं उत्तर मिळालेलं नाही. आणि ते उत्तर आम्ही शोधतोय, ते शोधू आणि त्यासाठी ही ऐतिहासिक दस्तावेज समिती किंवा गॅझेटेड समिती नेमत आहोत अशी घोषणा मुख्यमंत्री devendrafadanvis हे करू शकतात. आणि दुसऱ्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कर्जमाफी याची देखील शेतकऱ्यांना ही देखील घोषणा करू शकतात. एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.